मला कशाचं काम आहे अन्न साहेब नाही गावाचं काम आहे वा कशा कशाचं काम चालू आहे विट्ठलचं काम आहे विठ्ठल मंदिराचं मंदिरा कोणत्या योजनेतून आहे ते, ते पर्यटन मधून मंदिर बरं बरं विठ्ठल मंदिराच्या बाजूलाच आपण आलेलो आहोत आणि वाघूर नदीच्या पडावरीला परंतु या ठिकाणी असं दिसून येते की विठ्ठल मंदिर आणि संबंधित होणारं काम याच्यामध्ये अंतर आहे याबद्दल काय सांगायला सर काहीच नाही मी काही मला काही मी मला काही मी मल उत्तर देत नाही काही विचारता कशाला तुम्हाला गावाचं काम होतं ते चांगलं दिसत नाही का काय का। का विचारता चार प्रश्न आहे त्याचा स्ट्रक्चर तयार होईल त्याचा आराखडा तयार होईल कसं घेता येईल काय घेता येईल ते पाहते इंजिनियर लोक आपण फक्त मागणी केली आहे देश माझ्याने काम मंजूर केले आहे आता कसं घ्यायचं काय करायचं ते ठरवते परंतु इथं पर्यटन मंडळातून दीड कोटींचं कामाचं नाम फलक दिसतो आहे परंतु पंचवीस पंधरातून होणारा सभामंडप आहे असं समजतं आहे तो वेगळा हा वेगळा तुम्ही असं बंद करा